आपल्या मनात आपली स्वतःची जी प्रतिमा बनत असते, ही प्रतिमा आपण स्वतः बनवलेली नसून आपल्या सराउंडिंगमध्ये असलेल्या लोकांनी ती बनवलेली असते. आपले पॅरेंट्स, आपले टीचर्स, आपल्या सराउंडिंगमध्ये असलेली मुलं, नातेवाईक यांनी ती इमेज बनवलेली असते. आणि आपण स्वतःला जे आज समजत आहे, आपलं व्यक्तिमत्व कसं आहे, शांत आहे, प्रेमळ आहे, हुशार आहे, मठ्ठ आहे, बावळट आहे, धांदरट आहे, जे पण आज तुम्ही आहात असं तुम्ही स्वतःला समजत आहात, हे तुम्ही स्वतः डिसाईड केलेलं नसून तुमच्या सराउंडिंगच्या लोकांनी डिसाईड केलेलं असतं. लहानपणापासून तुम्ही तुमच्या पॅरेंट्सकडून ऐकतात, टीचर्सकडून ऐकतात, तुमच्या बरोबर असलेल्या मुलांकडनं ते जे तुम्ही स्वतःबद्दल ऐकतात ते तुम्ही ग्रह ग्राह्य धरतात आणि तेच तुम्ही अज्युम करतात आणि म्हणून तुमच्या मनामध्ये खूप सारे मेंटल ब्लॉक्स असतात स्वतःबद्दल आणि हेच मेंटल ब्लॉक्स तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा बनतात. So pro subconscious mind program करून तुम्ही हे अडथळे दूर करू शकतात. तर जसं तुम्ही लहानपणापासून ऐकतात की पॅरेंट्सकडनं ऐकतात हा धांदरटच आहे, हा मठ्ठच आहे, हा बावळटच आहे, तर तशा प्रकारे तुमचं माइंड प्रोग्रॅम होतं. पण जसे जसे हे ब्लॉक्स चेंज व्हायला सुरुवात होते, तुम्हाला असे लोक भेटतात जे तुम्हाला तुम्हाला आत्तापर्यंत कोणीच सुंदर म्हटलेलं नाही आणि अचानक कोणीतरी सुंदर म्हणतंय तुम्हाला, किंवा तुम्हाला म्हणतंय तुम्ही खूप प्रेमळ आहात. कोणी तुम्हाला लहानपणी म्हटलंय तू खूपच पॉलिटिकल व्यक्ती आहे, हा खूपच डांबरट आहे, आणि अचानक एक व्यक्ती भेटतो आणि तो म्हणतो अरे हा तर किती प्रेमळ आहे, किती सोजवळ आहे आणि निर्मळ मनाचा आहे. तर तो व्यक्ती पूर्णपणे चेंज होऊन जातो. तुमचं माइंड कॉन्शियसलीसुद्धा प्रोग्रॅम होतं, not necessary हिप्नोथेरपीसोबतच प्रोग्रॅम होतं. सो कंटिन्युअसली आपल्या आजूबाजूला आपल्याबद्दल लोक काय बोलतात याच्याने आपलं माइंड प्रोग्रॅम होत असतं आणि आपण परसेप्शनच्या जगात जगतोय. दुसरे लोक आपल्याबद्दल काय विचार करतात त्याचा आपण विचार जास्त करतो आणि त्यावर डिपेंड करते आपली इमेज आपल्या मनात जी बनत असते, कंटिन्युअसली चेंज होत असते, ही त्या लोकांवर अवलंबून असते. एखादी मुलगी कसे कपडे घालते हे तिच्या फ्रेंड सर्कलवरती आणि तिच्या पॅरेंट्सवरती डिपेंड करतं. ती ज्या संगतीत राहते त्या प्रकारे तिच्यामध्ये चेंजेस होत जातात आणि अशा प्रकारे आपलं व्यक्तिमत्व बनत जातं. सो हे खूप मॅटर करतात ह्या सगळ्या गोष्टी. आपल्या सराउंडिंगमध्ये कोण आहे, आपल्या कोणत्या कोणाच्या संगतीत आपण राहत आहोत. सो आपल्याला जी लाईफस्टाईल घ्यायची आहे, जसं आपल्याला बनायचं आहे त्या लोकांची लाईफस्टाईल फॉलो करून आपण जर तसं वागलं तर खूप सारे बदल घडवून आपण आणू शकतो आणि आपण पॉझिटिव्ह आयुष्य जगू शकतो. पॉझिटिव्ह रस्त्यावर आपण शिफ्ट होऊ शकतो. आयुष्याच्या पॉझिटिव्ह लाईफ स्क्रिप्टवर तुम्ही शिफ्ट होऊ शकतात. जर तुम्ही मोठ्या मोठ्या मिलेनियरच्या लाईफस्टाईल आणि हॅबिट्स फॉलो कराल तर तुम्ही नक्कीच ते आयुष्य जगू शकाल.
जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. जर तुम्हाला काही प्रश्न असतील, क्वेरीज असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकतात. जर तुम्हाला माझ्याकडून पर्सनल सेशन घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. धन्यवाद.